निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, लिव्हर जर खराब व्हायला सुरुवात होऊन झालेला असेल किंवा खराब होण्याची शक्यता तुम्हाला तुमच्या सगळ्या सवयीवरून तब्येतीवरून वाटत असेल तर अशा वेळेला खराब होणाऱ्या लिव्हरला कशा प्रकारे कंट्रोल केलं पाहिजे, त्याला काय म्हणतो आपण डिटॉक्स. त्याच्यातले विषारी जे काही जमा होत आहे मध्ये ते कशा प्रकारे काढून टाकलं पाहिजे, म्हणजे लिव्हरचं detoxification कशा प्रकारे केलं पाहिजे, लिव्हरला पूर्ववत चांगल्या प्रकारे नॉर्मलला कसं आणलं पाहिजे, हे आज आपण पाहूया. याच्यासाठी कोणते पाच पदार्थ आहेत जे महत्त्वाचे आहे की ते खाण्यामध्ये नेहमी नेहमी तुम्ही वापरले पाहिजे, म्हणजे लिव्हरचं डिटॉक्स व्हायला चांगल्या प्रकारे मदत होईल. हे मुख्य जे आहेत पाचच पदार्थ फक्त नाही, पण ह्यांचं अतिशय जास्त महत्त्व आहे. याला जोडून जे आपले नेहमीचे नियम असतात त्याप्रमाणे तुम्ही इतर आहार हा संतुलित आहार किंवा चांगल्या प्रकारचा शाकाहारी आहार घेतला पाहिजे, हे तर निश्चितच आहे. आता हे का कोणते आहेत पाच पदार्थ कोणते आहेत, त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे हळद. आपण मध्येच एक व्हिडिओ केला होता, हळदीचं पाणी पिण्यामध्ये वापरा. सकाळी सकाळी पिलात तर चांगलं, थोडं कोमट पाण्यात टाकून पिलात तरी चांगलं, पण हे हळद नेहमी करता पिणं नियमितपणानं किंवा स्वयंपाकात वापरा, हे लिव्हरला डिटॉक्स करायचं काम करते. हळदीचा हा खूप मोठा गुणधर्म आहे. तसंच आवळा, आवळा हा सुद्धा कसा आहे की याच्यामध्ये आपण पाहतो नेहमी व्हिटॅमिन सी आहे आणि व्हिटॅमिन सी हे खूप चांगल्या प्रकारे कार्य करतं की जर लिव्हरमध्ये चरबी जमायला सुरू झालेली असेल तर चरबी तिथली कमी करायचं काम हे व्हिटॅमिन सी करेल, म्हणजे हे आवळा कमी करेल. तसंच काय होतं की जर तुम्ही आवळ्यासोबत जर कारले, कारले कसं कडवट आहे, कडसर आहे, या दोन्हीचं जर कधी मध्ये वापरलं, कधी हे कधी ते, किंवा त्याचा मिक्स करून सुद्धा याचा एखादा चमचा त्याचा एखादा चमचा ज्यूस रस काढून त्याचा असा जर पित राहिलं तर याचं पण चांगला परिणाम होतो. म्हणजे कारलं सुद्धा लिव्हरमधले विषारी घटक बाहेर काढून टाकण्याकरता खूप चांगल्या प्रकारे मदत करते. विशेष म्हणजे दारू पिल्यामुळं जर लिव्हर खराब व्हायला सुरुवात झालेला असेल किंवा खराब होत असेल, शक्यता तुम्हाला वाटत असेल, वाढत असेल किंवा झाला असेल, तरीसुद्धा पहिल्या स्टेजमध्ये असेल तर लवकरात लवकर तुम्ही याचा वापर केला पाहिजे. नियमितपणानं तुम्ही आवळा कच्चा असेल त्याचा कुठला पदार्थ असतील ते खाल्लं पाहिजे आणि कारल्याचं पण आहारामध्ये समावेश केला पाहिजे. म्हणजे काय होईल, हे जेवणाच्या पूर्वी हे घेतलं पाहिजे, म्हणजे त्याचा परिणाम चांगल्या प्रकारे होईल. तसंच याच्यानंतरचा आहे आहार पदार्थ तो आहे लसण, जे प्रत्येक स्वयंपाकघरामध्ये उपलब्ध असतो. आम्ही नेहमी सांगतो की जेवताना एखादी दुसरी तरी पाकळी लसणाची कच्च्या स्वरूपातली खा, लिव्हर खराब होण्याकडे जाणारच नाही.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही कसल्याही सवयी पाळा असं नाही म्हणता येणार, पण चांगल्या प्रकारे कंट्रोल व्हायला, लिव्हरला चांगल्या प्रकारे निरोगी तंदुरुस्त ठेवण्याकरता लसण हा पण एक चांगली भूमिका करतो. लसण हे रक्त गोठू देत नाही, गाठीमध्ये बनू देत नाही. त्याच्यामुळं काय होतं की पित्त जे असतं मधलं ते पण चांगल्या प्रकारे पाझरायला ते घट्ट होणार नाही. ते चांगल्या प्रकारे पाझरत बाहेर आलं तर पित्ताचे खडे होणार नाहीत, पित्त खराब होणार नाही, पित्ताच्या पिशवीला काय होणार नाही, लिव्हरला सूज येणार नाही. म्हणून लसणाचं पण याचं महत्त्व आहे. फक्त हा लिमिटेड प्रमाणातच खाल्ला पाहिजे. याच्यानंतरचा जो पाचवा पदार्थ आहे तो आहे ग्रीन टी. आता तुम्हाला ग्रीन टी म्हणजे विकतच आणून केली पाहिजे असं नाही. आपल्याकडे असते गवताचा चहा करतात बघा, गवती चहा, ते पण असतं. किंवा अशा वेगवेगळ्या ह्याचा ज्याच्यामध्ये आपण हर्बल्स वापरलेले आहेत किंवा ज्याला काय म्हणतो आपण की जो वनस्पतीपासून केलेला आहे, ज्याचं नॅचरल आहे तो त्यात वापर केलेला आहे, तुळशीची पानं असतील, हे असं जे आपण वापरत असतो की त्याच्यात जे काय तुम्हाला वापरता येतं, तर अशा प्रकारे वापरून केलेलं, ह्याला काय म्हणायचं आपण ग्रीन टी, म्हणजे ते हिरवं दिसतात ना सगळं जे आपण घेतो ते. म्हणून त्या हा जो ग्रीन टी आहे किंवा रेडीमेड असेल तर हा ग्रीन टी घेतल्यानंतर पण चांगला फायदा होतो. आता ग्रीन टीचा विषयच निघाला आहे, म्हणजे हिरवं दिसणारं जे काही सगळं असतं आपण जे खातो, म्हणजे डार्क हिरव्या रंगाच्या सगळ्या पालेभाज्या आल्या, तसंच वेगवेगळ्या रंगाची डार्क रंगाची फळं आली सगळी आणि फळभाज्या पण आल्या. हे सगळं लिव्हरला डिटॉक्स करण्याचं काम करतं. तसंच आता हे सगळे पदार्थ आपण पाळले, म्हणजे नियमितपणाने घेतले, हे नियम पाळले, आणि त्यानंतर कसं आहे की गरज पडली तर डॉक्टरांच्या सल्ल्याने ह्याला जोडून औषधं घ्या. तुमची स्टेज कुठं आहे, लिव्हर खराब होऊ लागले का, कुठल्या स्टेजला गेले, तर याला काही औषधं पण मदत करतील. नुसत्या आहारावर शंभर टक्के अवलंबून राहू नका. कारण काय असतं त्या औषधांच्या मध्ये काही औषधांचे गुणधर्म असे असतात की ते लिव्हरमधून तिथले जी घाण आहे, विषारी पदार्थ आहे, ते त्याच्यातून शोषून घेऊन वरून काढतात बाहेर आणि ते पित्तामधून ते पित्त पातळ करून बाहेर येतं आणि त्याच्यामुळं तिथले विषारी घटक कमी व्हायला मदत होते. म्हणून ते पण घेतलं पाहिजे. काही गोळ्या असतात किंवा काही कॅप्सूल असतात, इंजेक्शन असतात, ही प्यायची औषधं असतात, याच्यामधून पण आपल्याला हे घेता येऊ शकतं. तसंच काय करू नये काय नाही हे पण अतिशय लक्षात घेतलं पाहिजे. नाही तर आपण म्हणलं आता हे पाच अन्नपदार्थ खाल्ले किंवा आपण थोडं सांगितलं म्हणजे तुम्ही काही करायला मोकळे असं नाही होत. तुम्ही लक्ष दिलं पाहिजे की आरोग्यदायी आहार, जो आहार चांगला आहे आपल्या शरीरासाठीचा, तो आहार घेतला पाहिजे. आणि व्यसन जसं अतिमद्यपान आहे हे अजिबात नाही केलं पाहिजे, ते टाळलं पाहिजे. आणि तसंच तंबाखू किंवा सिगारेट याचा कुठलाही प्रकार अजिबात नाही घेतला पाहिजे. झिरो किंवा ज्याला आपण क्विट म्हणतो, quit tobacco, any form of tobacco, कुठलंही टोबॅकोचं स्वरूप असेल तंबाखूचं तर ते पूर्णपणे बंद केलं पाहिजे. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की जर तुमच्या शरीरामध्ये कुठला एखादा आजार सुरू झाला असेल, जर कुठला आजार तुम्हाला जाणवत असेल किंवा निदान झालं असेल तर त्या आजाराला चांगल्या प्रकारे कंट्रोल ठेवा.
डॉक्टरांच्या नियमितपणानं फॉलोअप घ्या, त्यांच्याकडे जा, त्यांना दाखवा आणि तो आजार कंट्रोलमध्ये ठेवला पाहिजे. कारण कसं असतं की जर किडनीचा त्रास असेल तो जास्त वाढू लागला, त्याचा लोड लिव्हरकडे येईल, किंवा हृदयाचा लोड जाऊ लागला तो लिव्हरकडे लोड येईल. पोटामध्ये सतत बिघाड असला, पोट साफ नसलं, संडास साफ होत नाही, पित्ताचा त्रास आहे, याचा पण लोड सगळा लिव्हरकडे जातो. म्हणून कुठलाही आजार शरीरातला किंवा शुगरसारखी बिमारी आहे, रक्तदाबासारखी बिमारी आहे, हे जर तुमचं कंट्रोल होत नसेल किंवा अतिशय वजन वाढू लागले, लठ्ठपणा येऊ लागलाय, तर हे कंट्रोल केलं पाहिजे. म्हणून जे जे दोष तुम्हाला दिसून येतील शरीरातले ते दोष पण कंट्रोल करणं हे अतिशय आवश्यक आहे लिव्हरचं चांगलं होण्याकरता. लिव्हर निरोगी तंदुरुस्त म्हणजे लहान लेकरासारखं लिव्हर राहण्याकरता त्याच्यासाठी ही काळजी घेतली पाहिजे. कारण लिव्हर हा पोटातला इतका महत्त्वाचा ऑर्गन आहे. जसं आपण म्हणतो की ऑर्केस्ट्रा असतो आणि त्या ऑर्केस्ट्रामध्ये बाकीचे सगळे वाद्य असतात, पण मध्यभागात बसलेला एक माणूस असतो आणि तो सगळे चार पाच वाद्य वाजवत असतो एकटाच. त्याचा जर ताल बिघडला, तोल बिघडला त्याचा, तर मग मात्र तो ऑर्केस्ट्रा नीट चालत नाही. तसं याला लिव्हरला पोटाचा ड्रम मास्टर म्हणतात. Drum master, liver is the drum master of the abdominal orchestra. पोटाचा जो ऑर्केस्ट्रा आहे त्याच्यातला हा ड्रम मास्टर आहे. म्हणून ह्याला बिघडू नाही दिलं पाहिजे, कारण ते जर बिघडलं तर तुम्ही काहीच करू शकत नाही आणि कुठेही जरी जाऊन त्याच्यावर चांगल्या प्रकारची उपाय शेवटच्या क्षणाला तर होऊ शकत नाही. म्हणून याची अत्यंत काळजी घेणं महत्त्वाचं आहे. तसंच जे नियम असतात, कॉमन नियम, आपण पुन्हा पुन्हा सांगतो की पाच नियम आपण सांगतो की योग्य आहार घ्या, नियमित व्यायाम करा, चांगल्या प्रकारे स्वच्छता, बाहेरून शरीराची स्वच्छता, मनाची स्वच्छता, विचाराची स्वच्छता, ही स्वच्छता पाळा, मानसिकता चांगल्या प्रकारे सांभाळा आणि नियमित व्यायाम करा. नियमित व्यायाम केला तर व्यायाम हा डिटॉक्स करण्याचं काम खूप चांगल्या प्रकारे करतो. आणि पाणी भरपूर प्या, कारण हे सगळे विषारी घटक कशाही मार्गानं आपण आहारातून प्रयत्न केला, औषधं घेऊन प्रयत्न केला, कशाने केला तर बाहेर काढून जाण्याकरता, निघून जाण्याकरता जो मार्ग आहे तो म्हणजे लघवी किंवा संडास किंवा घामातून किंवा श्वासाच्या हवेतून. म्हणून व्यायाम केला तर हवेतून पण श्वासातून निघून जातील, काही काही घामातून निघून जातील, काही संडासमध्ये निघून जातील, काही लघवीत निघून जातील. पण पाणी कमी पडलं तर हे बाहेर जायचं, त्याचे दरवाजे बंद झाल्याचे होतात, तिथून ते जास्त प्रमाणात बाहेर जाणार नाही. नुसतं शरीरातून लिव्हरमधून काढलं, इथं तिथं साठून राहील, ते ते पुन्हा बाहेर पडणार नाही. म्हणून जर ते बाहेर पडायचं असेल तर त्यासाठी भरपूर पाणी पिलं पाहिजे. आपण जे म्हणतो, पुन्हा सांगतो मी, ॲव्हरेज व्यक्तीनं, एक ॲव्हरेज इंडियन पर्सन, पुरुष असेल स्त्री असेल, साडेतीन चार लिटरच्या पुढून पिण्यायोग्य पाणी हे दिवसभरात चोवीस तासाच्या आसपास पिलं पाहिजे. ज्यांना जास्त त्र काम असेल, मेहनत असेल तर त्यांनी हे साडेचार पाच लिटर पाणी पिलं तरी सुद्धा चालतं, कारण त्यांना घाम येत असतो, घामातून लॉस होत असतो.
म्हणून हे सगळं पाळलं पाहिजे. तर हे आपण जे सांगितले आहार, पाच पदार्थ जे सांगितले आपण, हळद, आवळा, तसंच कारले, त्याच्याबरोबर लसण आणि ग्रीन टी, हे महत्त्वाचे आहेत लिव्हरला डिटॉक्स करण्याकरता. म्हणून याचा वापर करा. ह्याच्याबरोबर संतुलित आहार आणि व्यायामाचं महत्त्व लक्षात घ्या. हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा. तुम्ही ज्या ज्या कॉमेंट्स करता, बहुतेक सर्वांनाच माहीत आहे, मी प्रत्येक कॉमेंटचं उत्तर देतो. प्रत्येक कॉमेंटला मी आवर्जून पाहतो आणि त्याच्या, कारण विचारणारा व्यक्ती जो असतो आपला व्हिडिओ पाहून त्याला प्रभावित झाल्यानंतर त्याची शंका असते मनातली, ती त्याने विचारलेली असते. पण एक अडचण येते की जेव्हा तुम्ही एखादा मोठा प्रश्न विचारता तर तो प्रश्न तिथं एवढा मोठा टाईप करून लिहिण्यासारखा नसतो की डॉक्टर साहेब ह्याच्यावर मग आता उपाय कोणता, उपाय एवढा मोठा सगळा तिथं सांगू शकत नाहीत उपाय कोणता. तुम्ही टू the point विचारलं, टू the point एकदम मोजकं तुम्ही विचारलं तर एक दोन शब्दातलं मला तिथं उत्तर देता येऊ शकतं. पण तुम्ही जसं निबंध लिहिल्यासारखं जर मला सांगितलं तर तिथं मी लिहू शकत नाही. त्यावेळेला मी म्हणत असतो की रिक्वेस्ट करून प्लीज कॉल मी, जर तुम्हाला आवश्यकता वाटली तर मला कॉल करा. आणि आपला मोबाईलचा नंबर हा प्रत्येक व्हिडिओवर दिलेला असतो, त्यामुळे तुम्हाला मोबाईल नंबर मला विचारायची पण गरज नाही. बरेच जण व्हिडिओ पाहतात आणि मला मोबाईल नंबर विचारतात. मोबाईल नंबर आपला प्रत्येक व्हिडिओवर दिलेला आहे, तुम्हाला विचारायची पण गरज नाही. तर अशा प्रकारे कॉमेंट्स करत चला. आणि हे सगळं करणं का आवश्यक आहे, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.